त्यामुळे मी बार बार शासनाला विनंती करून सुद्धा त्यांनी कसल्याच प्रकारची दखल घेतलेली नाही. पोलीस प्रशासनाने गुटखा विकणाऱ्याला पुरेपूर मदत करत आहे व इथे राजकीय आमदार असो, काही कार्यकर्ते असो, त्यांनी सुद्धा गुटखा विकणाऱ्याला पाठिंबा देत आहे. त्यामुळं आज मी आमरण उपोषण देगलूर डेप्टी कलेक्टर यांच्या समोर उपोषणाला पायी जाणार आहे. चला.
झालीच पाहिजे.
देगलूर तालुक्यातील गुटखा बंदी जे अधिकारी त्या गुटखेदारांना सहमत दिली त्यांच्यावर कारवाई
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
आज माझ्या गावातील नागरिक माझ्या सोबत आहेत आणि मी आज पायी डेप्टी कलेक्टर यांच्याकडे जात आहे आमरण उपोषणासाठी. जोपर्यंत गुटखा बंदी होत नाही तोपर्यंत माझ्या जीव प्राण जरी गेला तरी मी गुटखा बंदी झाल्याशिवाय उठणार नाही, हे मी सांगू इच्छितो.
देगलूर तालुक्यातली गुटखा बंदी, देगलूर तालुक्यातली गुटखा बंदी, देगलूर तालुक्यातली गुटखा बंदी.
तालुक्यात निपाणी सावरगाव देगलूर उपजिल्हा अधिकारी कार्यालय यांच्या समोर पायी चलत येऊन आमरण उपोषणाला बसलेलो आहे. आज मी 3 महिने झालं सतत सतत निवेदन देऊन देगलूर, नांदेड या सगळ्या विभागाला अधिकाऱ्यांना देऊन देऊन वैतागून मी आज उपोषणाचा मार्ग धरलेला आहे. जोपर्यंत देगलूर तालुका व महाराष्ट्र नांदेड यांचा गुटखा बंद होणार नाही तोपर्यंत मी हटणार नाही. आणि जो अधिकारी यांनी आजपर्यंत साथ दिलेली आहे त्या अधिकाऱ्यावरती कारवाई झालीच पाहिजे, ही माझी मागणी आहे. तोपर्यंत माझं आमरण उपोषण सुटणार नाही. मी सामाजिक कार्यकर्ता आकाश पाटील कोकणी, सावरगाव.
बस दे.